नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि अठरा नगरपंचायतीसाठी निवडणुकीचा बिगुल वाजलाय आणि याच पार्श्वभूमीवर आता राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होताना दिसतायत. या निवडणुकांमध्ये सर्वात चर्चेत असलेलं समीकरण म्हणजे दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकत्र येणार का? होय, शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एका मंचावर दिसतील का? याबाबतच्या हालचाली आता वेगाने सुरू झाल्या आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि लगेचच राजकीय नेत्यांच्या गोटात खळबळ उडाली आहे. काँग्रेसने आधीच जाहीर केलंय की ती मुंबई महापालिकेत स्वतंत्र लढणार आहे, तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवारांच्या गटाशी पुन्हा समन्वय साधण्याची तयारी दाखवली असल्याचं चित्र समोर आलंय. कारण एकच, भाजपला सत्तेपासून दूर ठेवणं आणि याच हेतूसाठी जुने विरोधकही आता एकत्र बसताना दिसतायत. आता या सर्व हालचालींचा केंद्रबिंदू ठरलाय सुप्रिया सुळे यांचा प्रस्ताव. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे एक प्रस्ताव ठेवलाय. आता हा प्रस्ताव म्हणजे आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटांनी एकत्र यावं. आता हा प्रस्ताव केवळ एक राजकीय धोरण नाहीये, तर पवार कुटुंबातील मतभेद मिटवण्याचा एक मोठा प्रयत्न म्हणूनही पाहिला जातोय. आता यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय निर्माण झालाय की पवार काका पुतणे आता पुन्हा एकत्र येणार का? पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष योगेश बहल यांनी सांगितले की अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या दरम्यान या विषयावर सकारात्मक संवाद झालाय. त्यांनी असंही म्हटलंय की अजितदादा आता या विषयावर शरद पवारांशी थेट चर्चा करणार आहेत. आता याचाच अर्थ असा आहे की आतापर्यंत राजकीय दृष्ट्या दोन गट असले तरीही वैयक्तिक आणि भावनिक पातळीवर संवाद सुरू झालाय. आता हा संवाद म्हणजेच एकत्र येण्याचा पहिला टप्पाही असू शकतो. अजित पवारांनी शरद पवारांच्या विरोधात जाऊन राष्ट्रवादीतील आमदारांचा स्वतंत्र गट तयार केला आणि भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले. त्यामुळे पक्ष दोन तुकड्यांमध्ये विभागला गेला. एक गट अजित पवारांच्या नेतृत्वाखाली सत्तेत राहिला, तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी नवा पक्ष स्थापन करत विरोधी भूमिकेत काम सुरू ठेवलं. मात्र या सगळ्या राजकीय वादळानंतरही दोन्ही बाजूंनी आम्ही एकच राष्ट्रवादी आहोत असं सांगितलं जात राहिलं. आणि आता स्थानिक स्वराज्य निवडणुका म्हणजे एक अशी संधी आहे जिथे दोघे पुन्हा एकत्र येऊ शकतात.
आता या चर्चेला आणखी बळ मिळालं ते काही जिल्ह्यातील स्थानिक पातळीवरील हालचालींमुळे. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड नगरपालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आलेत. विशेष म्हणजे या एकत्रीकरणात कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ यांनी मध्यस्थी केली. स्थानिक नेत्यांनी स्पष्ट सांगितलं की आमचा उद्देश एकच, भाजपला सत्तेपासून दूर ठेवणं. बीडमध्येही असंच चित्र दिसतंय आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शीत देखील दोन्ही गटांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. आता यावरून स्पष्ट होतंय की स्थानिक पातळीवर एकता निर्माण झाली आणि वरच्या पातळीवरही ती शक्यता आता जवळ आली आहे. राजकारणात शत्रू कायमचा नसतो आणि मित्रही कायमचा नसतो, हीच महाराष्ट्राच्या राजकारणाची परंपरा आहे. आता सत्ता मिळवण्यासाठी आणि विरोधकांना अडवण्यासाठी पवार कुटुंबातील मतभेद बाजूला ठेवले जात आहेत. राज्याच्या राजकारणात अजित पवार हे सत्तेचे प्रमुख शिलेदार आहेत, तर शरद पवार अजूनही विरोधी गटाचे मार्गदर्शक. आता या दोघांची एकता म्हणजे महाराष्ट्रातली राजकीय दिशा बदलण्याचं संकेत मानलं जात आहे. आगामी महापालिका आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये हा राष्ट्रवादी अलायन्स भाजपसाठी मोठं आव्हान ठरू शकतो. आता एक मोठा प्रश्न उपस्थित राहतोय तो म्हणजे हे एकत्र येणं फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित राहणार आहे का, की पवार कुटुंब पुन्हा कायमस्वरूपी एकत्र येईल? जर दोन्ही राष्ट्रवादी गटांनी एकत्र उमेदवार दिले तर त्याचा परिणाम केवळ नगरपालिका नाही तर राज्यातील पुढील विधानसभा निवडणुकीवरतीही होणार आहे. आता सगळ्यांच्या नजरा लागल्यात त्या शरद पवार आणि अजित पवार यांच्या पुढील बैठकीकडे, कारण तीच बैठक महाराष्ट्राच्या राजकारणाचा नवा इतिहास लिहू शकते. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादीचं हे एकत्र येणं खरं शक्य आहे का, की फक्त निवडणुकीचं टायमिंग साधण्यासाठी हा राजकीय डावपेच आहे? आपलं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.